शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी निरनिराळे प्रयोग राबवले जातात. नवनवीन तंत्रज्ञान, अवजारं विकसित होत आहेत. याबाबतची माहिती शेतकऱ्यांपर्यंत अनेकदा पोहोचत नाही. हे सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी Nashik मध्ये कृषिथॉन प्रदर्शन भरवण्यात येतं. कृषिथॉनचे सर्वेसर्वा संजय न्याहारकर यांनी ही संकल्पना 26 वर्षांपूर्वी राबवली होती. आता ती संकल्पना साहिल न्याहारकर पुढे घेऊन जात आहेत. शेकडो स्टॉल्सच्या माध्यमातून अद्ययावत माहिती, औषधं आणि अवजारं शेतकऱ्यांना माहिती होतात. महाराष्ट्रातल्या शेतीमध्ये नावलौकिक मिळालेले युवा शेतकरी त्यांचा विशेष सन्मान देखील केला जातो. राज्यासह देशातील शेतकरी या कृषिथॉन प्रदर्शनाला भेट देतात. उद्घाटनानंतर पहिल्याच दिवशी कृषिथॉनला मोठा प्रतिसाद मिळतोय. शेतकऱ्यांसाठी कृषिथॉन ही मोठी पर्वणी असून त्याचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांनी केलं.
गेल्या 26 वर्षांपासून आपण हे कृषिथॉन एक्झिबिशन Nashik मध्ये दरवर्षी घेत असतो, ज्याच्यामध्ये आम्ही नॉलेज, इनोव्हेशन अँड बिझनेस या संकल्पनेने आम्ही हे प्रदर्शन ऑर्गनाईज करत असतो की नॉलेज हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, इनोव्हेशन हे सगळ्यांसमोर मांडता यायला पाहिजे आणि इन the end business झाला पाहिजे. शेतकऱ्यांचा पण बिझनेस इथे झाला पाहिजे, त्यांना चांगल्या आयडिया, चांगली टेक्नॉलॉजीसोबत इंट्रोडक्शन मिळालं पाहिजे, हा आमचा उद्देश असतो दरवर्षी. आता यावर्षी तर आपलं 35,000 शेतकऱ्यांनी तर महाराष्ट्रामधनंच नाही तर गुजरात, मध्य प्रदेश, गोवा आणि कर्नाटका तर ह्या सर्व राज्यातनं 35,000 शेतकऱ्यांनी रजिस्टर केलेलं आहे आणि इथे आम्हाला 1 ते 1.5 लाख शेतकरी अपेक्षित आहेत.